शब्दांकडे लक्ष द्या. आणि ही कविता तुमच्यासाठी आहे. म्हणजे बाईच्या आयुष्यात सगळ्यात मोठा क्षण कुठला असेल माहिती आहे? माहेरावरनं सासरी जाणं. सगळं तोडावं लागतं. इकडची आई तिकडची सासू, इकडची बहीण तिकडची नणंद, इकडचा भाऊ तिकडचा दीर. मुलं म्हणाले होते नणंद म्हणजे काय? नणंद न आनंद. सासू म्हणजे स आसू, फक्त सासरा महत्वाचा, कारण स आसरा, एवढा आसरा असतो वडिलांसारखा. तर अशा या सगळ्या स्त्रियांचं कसं मन असेल हो, मला कळत नाही. एका क्षणात सगळं आयुष्य बदलतं. आणि माझा एक सिद्धांत आहे, स्त्री जेवढी मनात बोलते ना तेवढी जनात बोलत नाही. एकदा जर स्त्री मनातलं बोलायला लागली ना तुमची खैर नाही, लक्षात ठेवा. तिला तिला म्हणून तर तिला बांधून ठेवलं ना, कानाला बांध, गळ्यात बांध, पायात बांध. कोणी केलं? पुरुष का नाही घालत? नाच्या नसेल तर. पण बाईच्या आयुष्यात हे सगळं एका क्षणात बदलतं. असं हे माझी कविता आहे. नंतर त्याचं गाणं झालं सर्जा राजा सिनेमात. आणि गंमत म्हणजे माझीच चाल ठेवली त्यांनी, कारण मी चांगल्या चालीचं आहे, माझीच चाल ठेवली त्यांनी. आणि मग ते गायलं विठ्ठल गोपने. आता कलाकार किती मोठा असतो बघा. रेकॉर्डिंगच्या वेळी मी मी चाल त्यांना समजावत होतो आणि मला एक एक कडवं झालं म्हणायचे नीट गायलंय ना मी. अरे म्हटलं तुम्ही एवढे लोकशाहीर, माझं कुठले काय नाही ना, तुम्ही लिहिलंय ना, मग कसं काय बरोबर झालंय ना असं. असा कलाकार नम्र असावा. कलाकार जेवढा खाली वाकेल ना तेवढा उंच जातो, लक्षात ठेवा. त्यामुळे एवढा अहंकार, मी आता अमुक आहे ढमुक आहे काय नाही. तर त्या स्त्रीच्या मनातल्या भावना या गाण्यामध्ये. आता गाणं का चित्रपटात झालंय म्हणून आधी कविता. तर एक जोडपं आहे, नुकतंच लग्न झालंय, एकदम फेटा फेटा बांधलाय, शेमला एकदम. ती हिरव्या कंच लुगड्यामध्ये तिच्या त्याच्या मागे चाललेली आहे. संध्याकाळची वेळ आहे, ढग भरून आले, तिचंही मन भरून आलंय आणि तिच्या मनातले भाव या कवितेत आहेत. धनी चालला पुढं साजणी, धनी चालला पुढं साजणी, त्याच्या माग माग आलं ढगावर ढग आलं, ढगावर ढग, तशी उरी तगमग आलं, ढगावर ढग, तशी उरी तगमग. धनी चालला पुढं साजणी त्याच्या माग माग आलं, ढगावर ढग तशी उरीत ग मग. अंगावरती हिरवलेण, अंगावरती हिरवलेण, हळदीचं ग पिवळ सोन. अंगावरती हिरवलेण, हळदीचं ग पिवळ सोन, केशराच्या कुंकवाला कपाळीची धग, ढगावर ढग तशी उरीत ग मग. आणि धनी चालला पुढं चालला, धनी चालला पुढं साजणी त्याच्या माग माग. आता बघा, वाटला या भरत आलं, वाटला या भरत आलं, पाऊल पाऊल फुल झालं. वाटला या भरत आलं, पाऊल पाऊल फुल झालं. ऋण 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 पैंजणाची पायाशी झगमग, ढगावर ढग तशी उरी मग. कोणीतरी असं म्हटलंय, म्हणजे कुसुमाग्रजांनी म्हटलं, लग्न हा असा किल्ला आहे ना की आतले लोक बाहेर यायला धडपडतात, बाहेरचे लोक आत जायला धडपडतात आणि मध्ये दरवाजा नाही. याला म्हणतात लग्न. धनी चालला पुढं साजणी त्याच्या माग माग. आता बघा, माहेराच्या उंबऱ्याला, माहेराच्या उंबऱ्याला, मायेच्या ग झुंबराला, मायेच्या ग झुंबराला, कसा पारखा जीव माझा झाला या लगोलगे, ढगावर ढगे तशी उरीत ग मग. कोणीतरी असं म्हटलंय बरं का, बायको आणि नवरा म्हणजे संसार रथाची दोन चाक. चूक आहे, माझ्यामध्ये चूक आहे. दोन चाक रथाचे म्हणजे समांतर जाणार, भेटणार कधी? मग मी अमेंडमेंट केली व्याख्येमध्ये. मी म्हटलं दोन चाकच पण सायकलची, एक पुढे जातं बरोबर मागं त्याच्या जात. धनी चालला पुढे साजणी त्याच्या माग, आणि पुढचं चाक हे नवऱ्याचं, कारण ते दिशा दाखवतं. पण मागचं चाक नवरीचं किंवा स्त्रीचं सगळ्यात महत्वाचं, कारण ते सायकलला वेग देत, संसाराला वेग देणारी स्त्री असते. त्यामुळे धनी चालला पुढं साजणी त्याच्या माग माग आलं, ढगावर ढग तशी उरीत ग मग. सूर्य डोंगरा आड गेला, सूर्य डोंगरा आड गेला, चांदण्याला कड आला, सूर्य सूर्य डोंगरा आड गेला, चांदण्याला कड आला, सजनाच्या डोळ्यात उगवली शिनगाराची रग, ढगावर ढग तशी उरी जगमग. आता हे खानदेश किंवा तिकडचं मराठवाड्याचं चित्र आहे. कपाशीच बोंड उललं, उलणं म्हणजे आतून फुटणं, त्याला उलणं म्हणतात. कपाशीच बोंड उललं, मातीमधलं चांद फुललं. कापसाचं शेत बघा, असं वाटतं की चांदणं पडलंय. मातीमधलं चांद फुललं, कपाशीच बोंड उललं, आणि मायेने या मिठीत घेती शेतामधली मुग, ढगावर ढग तशी उरी मग. पाऊस भरून आलाय, शेवटचं कडवं आहे. पाऊस भरून आलाय. थेंब खेळतो घनात झिम्मा, थेंब खेळतो घनात झिम्मा, चंद्र बिलगतो निम्मा निम्मा. थेंब खेळतो घनात झिम्मा, चंद्र बिलगतो निम्मा निम्मा, अवकाशाच्या फडात सजला पावसाचा वग, ढगावर ढग तशी उरी जगमग. धनी चालला पुढं चालला, धनी चालला पुढं, चालणी त्याच्या माग माग आलं, ढगावर ढगे आलं, ढगावर ढग.